नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मगाशी आपण सेमी सांगितले, परंतु आता संपूर्ण सेमी टॉप नंदींचे सेमी आणि टॉपच्या लढती आपण व्हिडिओमार्फत बघणार आहोत. तर पहिल्या सेमीमध्ये बकासूर हडपसरचा पाकऱ्या विरुद्ध कॉकटेल अर्जुनी लढत होणार आहे. बकासूर सेमी एक तास सहावरून, तर अर्जुन कॉकटेलची गाडी पब्लिक नाही सेमी एक तास सातवरून. त्याच्यानंतर सेमी क्रमांक तीनमध्ये शाकीरभाईंचा राजा विरुद्ध चालू सीझनची गाडी आहे शंभू भवानी, कंटिन्यू गुलालत असते, विरुद्ध सुंदर बॉस आणि बिरजा ही एक मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. सुंदर बॉसचा तास आहे सेमी तीन तास पाच, भवानी शंभूचा सेमी तीन तास चार, त्याच्यानंतर शाकीरभाईंचा राजा सेमी एक तास एक, ही एक मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. त्याच्यानंतर सेमी सातमध्ये संतोष शेठ तोडकर यांचा साई विरुद्ध रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी विरुद्ध मानगरचं वादळ ही लढत मित्रांनो आपल्याला बघायला भेटणार आहे. एक मैत्रीपूर्ण लढत ही सुद्धा बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर पिस्टन बावीस अकरा पडणार आहे सेमी सहा तास चारवरती आपलं ही गाडी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर हरण्या सहाशे बावीस नक्की कोणत्या सेमीत, तर सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक एकवरून हरण्या आणि जलवाची गाडी लागली आहे. ही सुद्धा मित्रांनो गाडी टॉप पळेल. तर ह्या आहेत काही टॉप नंदींचे सेमी. तसेच घोटकरांचा सर्जा आणि बादल ही गाडी पळणार आहे सेमी तीन तास दोनवरून, सेमी दोन तास पाचवरून, सेमी दोन तास पाचवरून घोटचा सर्जा आणि बादल पळणार आहेत. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.